मातीमध्ये खेळता खेळता मनातल्या संकल्पनेला आकार येतो आणि त्या मातीतून जन्म घेतं आखीव रेखीव शिल्प. तितकंच नयनमोहक आणि वास्तववादी शिल्प साकारते पुण्याची सुप्रिया शिंदे. तसं मळलेल्या वाटेवरून प्रवास करणं सोपं काम, पण स्वतःच एक अडगळीचा मार्ग स्वीकारून सक्षमपणे वाट चोखंदळत राहणं ही फार अवघड गोष्ट. तीच अवघड गोष्ट सहज साध्य केली आहे सुप्रिया शिंदे हिनं. मनातील भावनेला मातीमध्ये गुंडाळून हवा तसा आकार देणं आणि हुबेहूब शिल्प भावनेसहित उभं करणं हे कलाकाराला आव्हानच. ते आव्हान सहज स्वीकारत त्यात यशस्वी झाल्याचं स्पष्ट होतंय या शिल्पातून. शिल्पकलेच्या शिक्षणासाठी राज्यभरातून अवघे पंधरा वीस कलाकार असतात, तेही सगळे पुरुष. पण सुप्रिया ही महाराष्ट्रातील पहिली शिल्पकलाकार आहे. भावनेच्या छटा चेहऱ्यावर हुबेहूब उभ्या करणं यात सुप्रियानं प्रावीण्य मिळवलंय. अवघ्या एकतीशीत पोहोचलेल्या या तरुणीनं शिल्पकलेसाठी महाराष्ट्र राज्याचा पुरस्कार देखील मिळवलाय आणि ती आता सज्ज झाली आहे स्त्रीभ्रूण हत्येवर साकारलेलं शिल्प सुप्रिया सुळे यांना भेट देण्यासाठी.
अ, मी अ, स्त्रीभ्रूण हत्येवर अ, शिल्प केले. अ, सुप्रियाताई सुळे अ, सुप्रियाताई सुळे त्यांच्या अ, लेक वाचवा या अभियानातून मला ही प्रेरणा मिळाली. तर अ, त्यातून म्हणजे मला सुचलं हे की एक शिल्प त्यातून उतरावं स्त्रीभ्रूण हत्येवर आणि अ, त्यामुळे मग अ, म- आणि ही शिल्प उतरवण्यासाठी मला माझ्या पतींनी प्रेरणा दिली की तू हे कर शिल्प. अ, शिल्प शिल्प म्हणजे अजगराच्या तोंडात आई आणि बाळ, तर अ, बाळाची आई कोण होणार, तर हातात राखी आहे, तर अ, बाळाची म्हणजे मुलीची अ, भाऊ बहीण कोण होणार असे, आणि एका हातात मंगळसूत्र आहे, तर मग पत-, पत्नी कोण होणार, तर टेटोस्कोप गळ्यात दाखवलाय. अ, तर सोनोग्राफीच्या आधारे, आधारे डॉक्टर, अ, स-, अ, मुलगा एका मुलगी हे चेक करतात. आणि अजगर आहे, अ, ते अजगर संतगतीने, अ, भक्ष्याचं स-, अ, सेवन करत असतात आणि पृथ्वी दाखवली आहे, तर जगात तो संतगतीने सेवन करतोय तर जगात समतोलपणा राहणार नाही, मुलगा किंवा मुलगी.